आज जेवता जेवता अन्नात माती टाकली, ज्याला मोठं केलं त्यांनी. काय मन म्हणत असतील आज गोरगरीब मराठ्यांच्या घरातल्या लोकांचे, की ज्याच्यावरती विश्वास टाकला तोच हातापाय तोडून घेऊन गेला. विश्वास टाकायचा गरिबांनी कोणा आणि देशमुख कुटुंबाने बघायचा आता कोणाकडं. न्यायाचा टाव फोडणारं देशमुख कुटुंब त्याचं उन्हात घर पडलं. इतक्या क्रूर माणसाला, क्रूर येतो हो, त्या क्रूर माणसाला भेटलाय म्हणजे आता तू पण क्रूरच.
धस यांनी कबूल केलंय आणि बावनकुळे देखील म्हणाले, तर त्याच्यानंतर मला अतिशय दुःख होत आहे, राग येतोय की हे जे होतंय हे राजकीय सेटिंगनं किळस येते या सगळ्याची मला. त्याच्यावर धस म्हणतायत की मी त्यांची तब्येतीची विचारपूस करायला गेलो होतो. म्हणजे त्यांचं फक्त छोटूसं एक डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नव्हती त्यांना. त्यांना चौकशी करायची होती तर दुसऱ्यांकडनं कोणाकडनं तब्येतीची विचारपूस करता आली असती त्यांना. आणि जे बावनकुळे म्हणाले की त्यांच्यात मनभेद नाही आहेत, मतभेद आहेत, हा डायलॉग ऐकून ना खरंच कान किटले. आणि हे सगळं राजकीय सेटिंग बघून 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 आता किळस येतोय, राग येतोय आणि असं वाटतंय की साधारण माणूस म्हणजे संतोष देशमुख सारखा साधा सरपंच जो ज्याला इतकं वाईट पद्धतीने, इतकं निर्दयी त्याची हत्या झाली आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला जर राजकारण सुचत असेल, दुर्दैवी आहे.
मित्र हो, social media, Facebook, YouTube, electronic media जेवढा चांगला तेवढाच घातक आणि वाईट आहे. सुरेश धस एक महाराष्ट्राच्या नकाशावर एकमेव नेता म्हणून ज्यांच्या नावाचा उल्लेख होता, पण एकच घटना घडली की ज्या घटनेमुळं काय लक्षात आलं की सुरेश धस फार मोठी आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली. अण्णा, तुम्ही काय बी म्हणा, तुम्ही षडयंत्र म्हणा, काय म्हणा, खरं म्हणजे तुम्ही भेटायला जायला नको होतं. ठीक आहे, प्रदेश अध्यक्षांनी बोलवलं असेल तुम्हाला, अजितदादांनी, आणि आम्हाला कालच माहिती मिळाली की तुम्ही जी तक्रार करून आलात ना की एवढ्या कोटीचे DPDCचे काम न करता बिल उचलले. दादा अण्णा माहिती घ्या, रात 5 ज्यांनी बिल काढले तिकडं लावून म्हणजे हॉट मिक्स लावून धडाधड धडाधड अहोरात्र लोक परेशान आहेत. तर धस साहेब, आम्हाला या निमित्तानं काल परवा जो सुषमाताई अंधारे यांनी एक व्हिडिओ केला तोही तुम्ही ऐका. गंगाधर ही शक्तिमान आहे. ज्या पद्धतीनं मी त्यांना जेव्हा विचारलं हे काय भानगड आहे गंगाधर, म्हणजे आमच्या लहानपणी शक्तिमान नावाचं एक सिरियल होतं, त्या शक्तिमानमध्ये एक कलाकार होता, म्हणजे त्याला पत्र हुडक, पत्रकार हुडक, हे हुडक, ते हुडक, ते गंगाधर म्हणून म्हणायचा आणि पुन्हा कुरापती करत निघायचा. तर शेवटी गंगाधर ही शक्तिमान आहे.
हत्या प्रकरणाच्या संबंधाने सातत्याने बोलणारे सुरेश धस हे Dhananjay Munde यांना 4.5 तास भेटले की 4.5 मिनिटं भेटले हा मुद्दा महत्वाचा नाहीये. मुद्दा हा महत्वाचा आहे की या सगळ्या धामधुमीमध्ये सुरेश धस असं करूच कसं काय शकतात? कधी ते नाशिकला जातात, सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणामध्ये पोलिसांना माफ करा म्हणून सांगतात, तर कधी ते अचानक Dhananjay मुंडेंच्या घरी जाऊन भेटतात. ही संदिग्धता ते का निर्माण करत आहेत? या सगळ्या प्रकाराने ते बीडच्या जनतेचा विश्वास गमावत आहेत आणि नुसता ते स्वतःचा वरचाच विश्वास गमावत नाहीत, तर देवेंद्र फडणवीसांची विश्वासार्हता सुद्धा यामुळे संपुष्टात येत आहे. आत्ता आम्हाला असं वाटतंय की धस साहेबांनी जो सो कॉल्ड लढा उभा केला होता तो लढा नसून फक्त आणि फक्त या निमित्ताने जो Beed जिल्हा संपूर्ण राष्ट्रवादीमय आहे त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने भाजपचा शिरकाव करण्यासाठी धस यांना मराठा नेता म्हणून एस्टॅब्लिश करणं आणि अगदी त्याच वेळेला देवेंद्र फडणवीसांची इमेज बाहुबली प्रस्थापित करणं एवढंच त्यांना करायचं होतं. ते काम त्यांचं फत्ते झालेलं आहे. त्यामुळे आता आपण कुणाच्या गळ्यात गळे घालून भेटलो काय आणि कुठे गेलो काय आणि काय फरक पडतो असं त्यांना वाटत असावं. मला संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्याबद्दल जास्त वाईट वाटत आहे, ज्यांनी एवढा विश्वास धस यांच्यावर टाकला. बीडच्या सगळ्याच, फक्त मराठाच नाही, 18 पगड जातीच्या लोकांनी जो विश्वास आमदार धस यांच्यावर टाकला, आज त्यांनी तो विश्वास मातीमोल ठरवलाय. आम्हाला हे अत्यंत खेदाने म्हणावं लागते की गंगाधर ही शक्तिमान है.
अण्णा, तुम्ही अजितदादाच्या सांगण्यामुळं, तुम्ही बावनकुळे साहेबाच्या सांगण्यामुळं की Dhananjay मुंडेच्या प्रेमामुळं काही असेल, आज महाराष्ट्रात एकाच नाव होतं, मराठा समाजाचा नेता, निर्भय नेता. आम्हाला भीती वाटायची की अण्णा एवढं कसं काय बोलत आहेत. आणि आताही म्हणतात की मी गप्प बसणार नाही. काय मराठीत म्हण आहे की पाद गेल्यावर काही आवळून काही फायदा नाही, बूंद से गई वो हौद से नहीं आती. आपण लोकांच्या तोंडाला हात लावू शकत नाहीत. पण दुर्दैवानं जी चर्चा आहे, अण्णा म्हणले की आता हे षडयंत्र कोण रचते मी मुख्यमंत्र्याला सांगणार आहे. अण्णा, तुम्ही सर्व जाती धर्माचे नेते म्हणून तुमच्याकडे लोक पाहत होते. आम्ही तुम्हाला अनेक वर्षापासनं मुंडे साहेबांच्या विरोधात तुम्ही लोकसभा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लढला होता. तुमची इमेज एक खतरनाक, म्हणजे एकदा का जर डोक्यात विषय घेतला तर त्याची चितपट केल्याशिवाय न राहणारे अण्णा, तुम्ही एवढे मोर्चे केले, एवढं केलात आणि मग काही लोकांनी म्हणले मुंडे पवित्र झाले, आम्ही तेही म्हणणार नाहीत. काही जण म्हणतात सेटलमेंट झाली, काही जण म्हणतात संपलं हो, विषय संपला. त्या लमानिया मॅडम त्याही बोलत आहेत. अनेकांचं अनेक मत आहे, पण आमचं एक म्हणणं आहे की जेव्हा 100 लोकांना आपण जर भेटलो तर 90 ते 95 लोक म्हणतात धस मॅनेज झाले, धसनी चूक केली, काहीतरी ह्याच्यामध्ये उलट पालट झालं असो, पण एक नाव कमावलं होतं, एक प्रतिमा उंचावली होती. कदाचित ते गप्प जरी बसले असते, भेटले जरी नसते तरी काही म्हणजे एवढी बदनामी बूंद से गई वाहत से नाही आती, बदनामी झाली नसती. दुर्दैवानं काय धोत्रात कमावलं लुगड्यात गमावलं, म्हणजे संतोष देशमुख प्रकरणात कमावलं आणि फक्त भेटीत गमावलं, फिक्सिंग झाली. आणि कुणाकुणाच्या तोंडाला कालपर्यंत तुम्ही हे चिल्लार मी ह्याला गिनत नाही, हे चिल्लार त्याला मी गिनत नाही, पण अण्णा काय बी म्हणा, तुम्ही चुकलातच चुकलातच आणि धस हे फसले म्हटलं किंवा ते सुद्धा महाराष्ट्र पातळीवरचं षडयंत्र तर नाही ना. कारण आम्हाला आठवतंय की मध्यान्ह भोजनाच्या वेळेस सुषमाताई अंधारेंनी हा प्रश्न उचलला होता. करोडो रुपयाची ऑफर असताना सुद्धा त्या गप्प बसल्या नाहीत, ड्रगच्या प्रकरणात गप्प बसल्या नाहीत. शेवटी पैसा म्हणजे सगळा नसतो. याचा अर्थ आमचं म्हणणं की धस अण्णांनी ह्याच्यामध्ये काहीतरी काय खरम दाडून काहीतरी केलंय असं आमचं म्हणणं नाही, पण लोकांच्या तोंडाला अण्णा आणि तुम्ही लोकांचं काय कोण म्हणते ह्याचा तुम्ही काय विचार करणारे नाहीत. पण एक आहे की फार मोठं स्पीड ब्रेकर तुमच्या राजकारणाला, तुमच्या समाजकारणाला. आता जरांगेना तर भीतीच होती, कारण लोक जरांगे हे नाव विसरून गेले होते. त्यांनी काय बोलले तेही तुम्ही ऐकू शकता.
सगळ्या शक्त्या जर एकवटायला लागल्या, अन्यायाविरुद्ध लढायला काय लागतंय? काय लागत नाही. धाडस आणि एकजूट लागते, काहीच लागत नाही. गाड्या नाही, घोड्या नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. मला गाडी बी नाही, नाही तर बसलेली गाडी म्हणताना मै एक काय, माझ्याकडे मोटरसायकल बी नाही, गरजच नाही हो. मनात जिद्द लागते जातीसाठी, समाजासाठी लढायची, काही होत कशाचीच गरज नाही.
अनेक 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 लोक, राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणते, आव्हाड काय म्हणते, काय दमानिया मॅडम काय म्हणतात, पण धस साहेब तुमचं चुकलं चुकलं चुकलं. तुम्ही बद्दल होय Marathwada Neta, त्याचा काय गांभीर्याने घ्यायचं नाही म्हणू शकता, पण लोक मात्र महाराष्ट्रात एकदम म्हणजे म्हणतात ना, सोन्याचे भाव लाखापर्यंत गेले, खडाल म्हणून एकदम 50,000 वर आले. नेमकं अण्णा तुमच्या बाबतीत तसं झालंय. मित्र हो, Marathwada Neta शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.